नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर New Rules September 2025, सप्टेंबरपासून देशात 7 महत्त्वाचे नियम बदलणार, सर्वसामान्यांच्या जीवनावर याचा परिणाम होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या सप्टेंबरपासून देशात 7 महत्त्वाचे नियम कशा पद्धतीने बदलणार आहेत व याचा सर्वसामान्यांच्या जीवनावर कशा पद्धतीने परिणाम होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, New Rule September 2025, सप्टेंबरपासून देशात 7 महत्त्वाचे नियम बदलणार, सर्वसामान्यांच्या जीवनावर परिणाम होणार. पहा अपडेट काय सांगतोय. प्रत्येक महिन्यांप्रमाणे सप्टेंबर 2025 मध्ये अनेक बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सामान्य माणसांच्या खिशावर होऊ शकतो. 1 सप्टेंबरपासून अनेक बदल लागू होतील. मग तुम्ही चांदी खरेदी करणार असाल किंवा SBI card वापरणार असाल किंवा LPG cylinder खरेदी करणार असाल तर या बदलाचा परिणाम थेट तुमच्या घराच्या बजेट आणि दैनंदिन खर्चावर होऊ शकतो. नवीन नियम काय आहेत आणि त्याचा तुमच्यावर एकूणच काय परिणाम होईल याची प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, चांदी खरेदीसाठी नवीन नियम. सरकार चांदीबाबत नवीन नियम जारी करणार आहे, जेणेकरून चांदीची भांडी किंवा दागिने खरेदी विक्रीमध्ये आणखीन पारदर्शिता येईल. सोन्यापाठोपाठ आता चांदीच्या दागिन्यावर हॉलमार्किंगचीही तयारी आता सुरू आहे. तुम्ही चांदीमध्ये गुंतवणूक करत असाल किंवा दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला हे नियम या ठिकाणी लक्षात ठेवावे लागतील. त्यानंतर आहे LPG सिलेंडरच्या किमती. दर महिन्यांप्रमाणे 1 सप्टेंबर रोजी LPG सिलेंडरच्या किमतीत बदल दिसून येऊ शकतो. तेल कंपन्या आणि बाजारानुसार प्रत्येक महिन्याला LPG किमतीचा आढावा घेतला जातो. गेल्या महिन्यात म्हणजे 1 ऑगस्ट रोजी 19 किलोचा व्यावसायिक LPG 33.50 रुपयांनी स्वस्त झाला होता, तर घरगुती LPG सिलेंडरचे दर जैसे थे होते. त्यानंतर आहे SBI credit card वापरकर्त्यांसाठी बदल. 1 सप्टेंबरपासून SBI कार्डधारकांवर नवीन शुल्क लागू होतील. बिल पेमेंट, इंधन खरेदी किंवा ऑनलाईन शॉपिंग दरम्यान तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावे लागू शकते. तसेच ऑटो डेबिट अयशस्वी झाल्यास 2% दंड आकारला जाईल आणि आंतरराष्ट्रीय व्यवहारावर देखील जास्त शुल्क आकारले जाईल. याशिवाय रिवॉर्ड पॉईंट्सचे मूल्य देखील कमी होऊ शकते. म्हणून तुम्ही SBI card वापरत असाल तर तुमच्या खर्चाचा आगाऊ हिशोब ठेवा, जेणेकरून तुम्ही अनावश्यक दंड टाळू शकाल. त्यानंतर आहे जनधन खात्यांचे KYC. Jan Dhan खातेधारकांना 30 सप्टेंबरपर्यंत री KYC पूर्ण करावे लागणार आहे, नाहीतर खात्यातून पैसे काढणे, अनुदान हस्तांतरण आणि इतर सुविधांवर परिणाम होऊ शकतो. यासाठी बँकांनी पंचायत स्तरावर कॅम्प लावले आहेत आणि काही ठिकाणी ऑनलाईन किंवा घरपोच KYC सुविधा देखील दिली जात आहे. त्यानंतर FD व्याजदर. बँकांच्या मुदत ठेवीवरील व्याजदर देखील बदलण्याची शक्यता आहे. सध्या FDवर 6.5%वरून 7.5%पर्यंत व्याजाचा लाभ मिळत आहे, पण भविष्यात हे दर कमी होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला FD करायचे असेल तर लवकर निर्णय घेणे फायदेशीर ठरू शकते. त्यानंतर आहे ATMमधून पैसे काढण्याचे नियम. काही बँकांनी ATMमधून पैसे काढण्यावर नवीन शुल्क आकारण्याची तयारी केली आहे. निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त पैसे काढल्यास अतिरिक्त शुल्क आकारले जाईल. त्यामुळे रोख रक्कम काढण्याऐवजी डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देणे चांगले होईल. त्यानंतर आहे भारतीय पोस्टमध्ये बदल. 1 सप्टेंबरपासून नोंदणीकृत पोस्ट आणि स्पीड पोस्ट विलीन केले जातील. आता सर्व महत्त्वाचे किंवा सुरक्षित पार्सल आणि पत्रे फक्त स्पीड पोस्टद्वारे पाठवले जातील. यामुळे ट्रॅकिंग आणि डिलिव्हरी वेळेत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे New Rules September 2025 म्हणजे येत्या 1 सप्टेंबरपासून देशामध्ये 6 महत्त्वाचे कशा पद्धतीने नियम बदलणार आहेत आणि याचा परिणाम सर्वसामान्यांच्या जीवनावर कशा पद्धतीने होणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.